बांगलादेशात हिंदूंवर होत असलेल्या अत्याचाराविरोधात शनिवारी बदलापुरात सकल हिंदू समाजानं मूक निदर्शन केली यावेळी आंतरराष्ट्रीय मानवाधिकार आयोगाने या अत्याचाराची दखल घेऊन कारवाई करण्याची मागणी करण्यात आली बांगलादेशात मागील काही महिन्यांपासून हिंदूंवर अनन्वित अत्याचार सुरू असून माता भगिनींनाही घरातून बाहेर काढून त्यांच्यावर अत्याचार केले जात आहेत मात्र या सगळ्याकडे आंतरराष्ट्रीय मानवाधिकार आयोग दुर्लक्ष करत आहे त्यामुळे बांगलादेशातील हिंदूंवरील अत्याचाराची दखल आंतरराष्ट्रीय मानवाधिकार आयोगाने घ्यावी आणि यात हस्तक्षेप करून अत्याचार करणाऱ्यांवर कारवाई करावी अशी मागणी बदलापुरातील सकल हिंदू समाजाने केली आहे याच मागणीसाठी सकल हिंदू समाजाने बदलापूर रेल्वे स्थानक परिसरात शनिवारी मूक निदर्शनं केली तर रविवारी गांधी चौकापासून मानवी साखळी केली जाणार असल्याचं यावेळी सकल हिंदू समाजाच्या प्रतिनिधींनी सांगितलं सकल हिंदू समाज अशा प्रकारचे निदर्शनं करतोय ही मुख निदर्शनं आहेत कुठली घोषणाबाजी नाही कुठल्याही सरकार विरोधात नाही कुठल्या कुठल्याही संस्थेविरोधात हे नाहीये हे आहे कोणाच्या विरोधात तर आंतरराष्ट्रीय मानवाधिकार आयोग जो आहे तो आज तगायत या विषयावर बोलत नाहीये बांगलादेशामध्ये हिंदूंडा बाहेर काढून मारलं जात आहे रस्त्यावर मारलं जात आहे बांगलादेशामध्ये हिंदू असुरक्षित आहे आपल्या आया बहिणींवर अत्याचार होत आहेत प्रचंड अशी हिंसा चाललेली आहे अत्याचाराचे तर आपण वर्णन करू शकत नाही आणि तरी देखील समस्त अशी सगळी मंडळी शांत काय आहेत हा आम्हाला पडलेला प्रश्न आहे आणि म्हणून आम्ही मुखपद्धतीने आज निदर्शनं करतो आहे आमची मागणी एवढीच आहे की ह्या बांगलादेशामध्ये हिंदूंवरती जे अत्याचार चालले आहेत ते बंद व्हावेत आणि हिंदूंना सुरक्षित करण्यात यावं आणि त्याच्याविरुद्ध कठोर कारवाई जागतिक मानवाधिकार आयोगाने केली पाहिजे